निवडणूक आयोगात खर तर आम्हाला ज्या भूतवर शंका होत्या असे बरेच भूत होते पण त्यातले एक दहा भूत आम्ही दिले होते आम्हाला साधारण अपेक्षा अशी होती की त्या ठिकाणी चिठ्ठ्या त्या मोजल्या जातील परंतु नंतर आम्हाला सांगण्यात आलं की मॉकपूल हा तुम्हाला त्या मशीनचा देऊ आणि पंचेचाळीस दिवसाच्या नंतर देऊ दिव, आम्हाला निवडणूक आयोग परवानगी देईल असं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाकडून देण्यात आलंय बघू आता सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहेत त्याच्या संदर्भात आम्ही काही वकिलाशी बोललोय की त्यांनी आम्हाला बरोबर आम्हाला त्या ठिकाणी चिठ्ठ्या देखील व्ही मोजून द्याव्यात असा एक निकाल आल्याचं काल आम्हाला समजलंय तो निकाल आम्ही काढून प्रत्येक अर्ज निवडणूक आयोगाकडे देऊ बघू निवडणूक आयोग काय करतोय तर तुमच्या अर्जावरती नजर घेतली नाही असं आहे की संविधानाच्या मार्गाने कायदेशीर लढाई करणं जो काय कायद्याने आम्हाला अधिकार दिला ते करणं काम आहे आणि दुसरं आम्ही लोकात जातोय तर लोकच आमच्यापेक्षा जास्त दुःखात लोक आहेत की असा निकाल कसा लागला हे लोक सर्वसामान्य जनतेलाच मान्य नाही आणि आज सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे की ह्या सरकारनं हे काय लोकांचं सरकार नाही हे ईव्हीएमचं सरकार आहे आणि मार्केटवाडीच्या लोकांना का मतदान करू दिलं नाही आज गावातल्या पारावर बसणारा प्रत्येक नागरिक हा प्रश्न विचारतोय